नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्याचं जीवावर असलेलं प्रेम पार्थसमोर येणार आहे आणि त्यामुळेच पार्थ आता काव्याला घटस्फोट देणार आहे. हा ट्विस्ट आणि याबद्दल सविस्तर माहिती किंवा सविस्तर एपिसोड व्हिडिओ आपल्याला या इथे पाहायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर प्रेक्षकांनो, होतं काय, काव्या आता इथे ॲडव्होकेट किल्लेदारांना कॉल करते आणि ती म्हणत असते, मी काव्या मोहिते बोलत आहे, मला घटस्फोट हवाय आणि तेव्हा ॲड्रेस लिहून घ्या, या ॲड्रेसवर येऊ आल्यावर सविस्तर बोलूया. आणि तेव्हाच ॲडव्होकेट हे पार्थजवळ काही कामानिमित्त आलेले असतात आणि ॲडव्होकेट किल्लेदार आणि त्यासोबतच पार्थ देशमुख हे चांगले जवळचे मित्र असतात. तेव्हा काव्या ॲड्रेस सांगत असते, G P road plot number seven आणि मोहिते सदन. आता किल्लेदार ॲड्रेस बोलत असतात आणि त्यांनी हा ॲड्रेस इथे पार्थला लिहायला सांगितलेला असतो. आणि तेव्हा मोहिते सदन हे नाव ऐकल्याच्या नंतर पार्थला मात्र धक्काच बसतो. मोहिते सदन म्हणजेच तिकडे तर काव्या आत्ता राहते, कारण नंदिनी तर इकडे आहे आणि काव्याला घटस्फोट हवा आहे. हा सगळा ॲड्रेस लिहून घेतल्याच्या नंतर पार्थला धक्काच बसतो. खरं पाहायला गेलं तर आता पार्थचं काव्यावर प्रचंड प्रेम आहे. पार्थ मात्र काव्याची प्रत्येक चिडचिड, तिचा स्वभाव, तिचे सगळे काही गुणदोष सगळे ॲक्सेप्ट त्याने केलेले असतात आणि म्हणूनच आता इथे तो स्वतःहूनच काव्याला घटस्फोट द्यायला तयार झालेला असतो. काय आहे घटस्फोट देण्यामागचं कारण जाणून घेऊयात. जेव्हा काव्याकडे किल्लेदार जातात तेव्हाच त्यांच्या पाठोपाठ पार्थसुद्धा असतो. आता पार्थला पाहिल्याच्या नंतर काव्याला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. ती त्याच्याकडे पाहतच राहते, पण पार्थ मात्र अगदीच तिला काहीच बोलत नाही किंवा काही विचारतसुद्धा नाही. तो डिरेक्टलीच आता तिच्याकडे येत असतो. पण त्याला खरं तर तिची बदनामी होऊ द्यायची नसते, कारण तिला लोक अनेक प्रश्न विचारतील याच विचारामध्ये पार्थ असतो आणि त्यामुळेच पार्थने खूप मोठा निर्णय इथे घेतलेला असतो. हे आत्तापर्यंत तरी त्याने काव्याला सांगितलेलं नसतं. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे नंदिनी आणि जीवाचं थोडंसं खटकलेलं असतं आणि नंदिनीने अशा काही गोष्टी किंवा अशा काही सकाळी वस्तू पाहिलेल्या असतात, त्यामुळे नंदिनीला आता खूपच जास्त ती विचारात पडलेली असते. गुरुजी आल्यामुळे गुरुजींनी तिला एक गोष्ट सांगितलेली असते, तू जीवाला मोकळं कर आणि तुझं आणि जीवाचं आयुष्य किंवा जो तुमचा संसार आहे तो पुढं जाऊ शकत नाही. ह्या गोष्टी इथे तिनं सांगित गुरुजींनी इथे नंदिनीला सांगितलेले असतात. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच आता नंदिनीने जीवाच्या हातामध्ये एक बुक पाहिलेलं असतं, त्याच बुकमध्ये त्याने ते लेटर ठेवलेलं असतं आणि ते लेटर कुणासाठी आहे आणि हा जीवा ते लेटर कोणाला देतोय हा मात्र आता नंदिनीला पडलेला प्रश्न असतो. आणि त्या पडलेल्या प्रश्नामुळेच आता इथे नंदिनी आणखीच जीवावरती संशय घेत असते. तिचा असा संशय असतो की कितीही काही झालं तरीसुद्धा इथे जीवाने त्याच मुलीसाठी हे लेटर लिहिलेलं आहे, कारण त्या लेटरचं सत्यसुद्धा आता नंदिनीने अगोदरच पाहिलं होतं आणि त्या लेटरचं सत्य नंदिनीने पाहिल्याच्या नंतर तो जीवा ते लेटर कोणाला देतोय हे मात्र तिला इकडे तपासून पाहायचं होतं. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते लेटर आता जीवाने काव्यासाठी लिहिलेलं असतं. पण त्याही आधी काही गोष्टी काव्याच्या आयुष्यात किंवा काव्याबद्दल खूप काही झालेल्या असतात. काव्याला खरं तर तिचं लग्न झाल्याच्या नंतरच तिला ह्या गोष्टीमध्ये किंवा ह्या संसारामध्ये अजिबातच पडायचं नव्हतं आणि त्यामुळेच तिने लग्न झाल्याबरोबरच इथे जे काही डिव्होर्ससाठी किंवा घटस्फोटासाठी रजिस्ट्रेशन करावं लागत असतं ते सगळी प्रोसेस तिनं करून ठेवलेली होती आणि त्याच थ्रू आता तिला इथे सकाळी फोन आलेला असतो आणि तिकडून ॲडव्होकेट किल्लेदार बोलत असतात, सॉरी मी तुमच्याशीच बोलत आहे ना. आणि तेव्हाच मात्र इथे आता जी काही काव्य आहे ती म्हणत असते, बोला काय झालंय, तुम्हाला घटस्फोट हवा होता असं तुम्ही इथे लिहिलेलं आहे किंवा तुमची फाईल आता माझ्याकडे आहे, पण तुमची घटस्फोटाची कारणे काय आहेत तुम्ही मला एकदा एक्सप्लेन करू शकता का? तेव्हा आता ती बोलत असते, पण तुम्ही कसे काय, कारण ते वकील जे होते ते तर दुसरेच होते. त्यावर आता इकडे मात्र किल्लेदार म्हणत असतात, हो ते वकील तर दुसरेच होते, पण आता ते काही निमित्ताने इथे नाही आहेत आणि ते बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या अंडर ज्या काही केसेस आहेत त्या सगळ्या काही माझ्याकडे आलेल्या आहेत, असं इथे त्यांचं बोलणं होतं. आता इकडे मात्र जी काव्या आहे तिला काही गोष्टी किंवा तिची एक बुक जी असते ती पार्थला ती सांगत असते आणि पार्थला ही गोष्ट सांगितल्याच्या नंतर काव्याने इथे असं सांगितलेलं असतं की मी अनिशाला पाठवते आणि अनिशाकडे तुम्ही ती पाठवून द्या. आता जीवाने ही गोष्ट ऐकल्याबरोबरच इथे जीवाला तर नंदिनीशी बोलायचं असतं आणि तिच्यासोबत नातं जुळवून घेण्याचा त्याचा तो प्रयत्न असतो, पण इथे मात्र जीवा आत्तापर्यंत ती गोष्ट साध्य करू शकलेला नसतो, कारण नंदिनीने त्याला तसा चान्स दिलेला नसतो. आणि म्हणूनच आता इथे काव्यासोबतचं कायमचं नातं आपण संपूयात आणि एकदा का काव्यासोबतचं कायमचं नातं जर आपण संपवलं तर मग मात्र आता इथे आपण नंदिनीसोबत व्यवस्थित संसार करू शकतो असं इथे जीवाला वाटत असतं. आणि त्यामुळेच आता इथे जो जीवा आहे तो इथे काव्यासाठी एक लेटर लिहितो. खरं तर ह्या दोघांच्या प्रेमाची सुरुवात लेटरपासूनच झालेली असते आणि आता सुद्धा दोघांमधलं नातं किंवा दोघांमधलं जे काही संभाषण आहे आणि त्यासोबतच दोघांनी एकमेकांना दिलेली जी वचनं आहेत ती मात्र तो इथे लेटरच्या माध्यमातूनच संपवण्याचं काम करत असतो.
आता इथे जे काही जीवाने लेटर लिहिलेलं असतं त्या लेटरमध्ये त्यानं असं लिहिलेलं असतं की आपलं नातं यापुढे जाऊ शकत नाही किंवा मला ह्या नात्यामध्ये आता पुढे रस राहिलेला नाही आहे आणि त्यामुळेच मी आता इथेच आपलं हे नातं संपवत आहे असं इथे त्यानं लिहिलेलं असतं. कारण नंदिनीने त्याला प्रश्न विचारलेला असतो, तुम्हाला जर माझ्याकडून घटस्फोट हवा असेल तर फक्त तुम्ही मला हो किंवा नाही असंच सांगा. आणि आता मी एकदा हे सगळं काही माझ्या मनातलं आहे ते इथे मी एकदा काव्याला सांगतो आणि काव्याला जर ह्या गोष्टी सांगितल्या तर इथे आता सगळं काही क्लिअर होईल. कारण त्या लेटरमध्ये त्याने लिहिलेलं असतं की आता हे नातं इथे मला पुढे घेऊन जायचं नाही आहे, मी हे नातं इथेच संपवतोय. आणि तेव्हाच त्याने अनिशाला सुद्धा कॉल केलेला असतो आणि अनिशाला असं सांगितलेलं असतं, जेव्हा तू गेटवर येशील तेव्हा मला कळवशील असं म्हणून आता ते लेटर मात्र इथे जीवाने लिहिलेलं लेटर नंदिनीच्या हाती लागतं. आता नंदिनीच्या हाती जेव्हा ते लेटर लागतं तेव्हा नंदिनी ते लेटर वाचायला घेते आणि त्या लेटरमध्ये ते अक्षरं तिला मात्र हृदयावर वार करत असतात. कारण त्या अक्षरामुळे तिला आता कळलेलं असतं की जीवाने मात्र स्पष्टपणे काही गोष्टी न सांगता त्यांनी ह्या लेटरच्या माध्यमातून सांगितलेल्या आहेत, म्हणजेच की त्यांना माझ्यासोबत राहायचं नाहीये. खरं तर ते काव्यासाठी असतं, पण आता नंदिनीला ते वाटत असतं की हे सगळं काही माझ्यासाठीच आहे आणि आता जर ह्यांना माझ्यासोबत राहायचंच नाहीये तर मग मी ह्या नात्यामध्ये त्यांना का बरं अडकवून ठेवू, का बरं गुंतवून ठेवू असंच तिला वाटतं. आणि त्यामुळेच आता इथे नंदिनीसुद्धा खूप मोठा निर्णय घेणार असते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, हे लेटर जरी त्यानं काव्यासाठी लिहिलेलं असलं तरीसुद्धा ह्या लेटरमुळे खूप मोठा गैरसमज झालेला असतो इथे जीवा आणि नंदिनीच्या नात्याबद्दल. आणि त्यासोबतच आता जेव्हा ही गोष्ट इथे पार्थला समजते की आता जी काव्या आहे, काव्याने ॲडव्होकेट किल्लेदारांना फोन केलाय आणि त्यामुळे आता इथे पार्थ विचार करतो, नाही हे सगळं असं होता कामा नये, कारण जर इथे समोर काव्याचं नाव आलं तर काव्याला विनाकारण आपण बदनाम होईल आणि ती बदनाम होऊ नये आणि त्यासोबतच तिला कोणीही काही प्रश्न विचारू नयेत, म्हणूनच आता मी इथे खूप मोठा निर्णय घेतोय. कारण जर त्यांना इथून जायचं होतं तर त्यांनी मला सांगूनसुद्धा गेल्या नाही. त्यांचं खरंच माझ्यासोबत संसार करण्याची इच्छा असते किंवा आमच्या नात्याला काही वेळ देण्याचं किंवा एक चान्स देण्याची जर त्यांची इच्छा असते तर त्यांनी एवढं मोठं टोकाचं पाऊल उचललं नसतं. आणि त्या मोहितेंकडे गेलेल्या आहेत तेव्हासुद्धा ते कोणालाही न सांगून गेल्यात. आणि सोबतच जेव्हा मी त्यांच्यासाठी तिथे गेलो तेव्हासुद्धा त्या माझ्याशी किती तुटकपणे वागल्यात. पण मी त्यांच्यासोबत प्रत्येक वेळी जुळून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांनी लग्न झालं तेव्हाच इथे डिव्होर्ससाठी रजिस्टर केलं होतं आणि तेव्हा आता मला ही गोष्ट सगळी काही समजते. आणि त्यासोबतच आता तर इथे जो काही पार्थ आहे, पार्थने हा भयानक असा निर्णय घेतलेला असतो आणि त्यामुळे आता तो स्वतःच पुढे येत असतो आणि स्वतःच पुढे आल्याच्यानंतर काव्याला घटस्फोट देण्याचं तो ठरवत असतो. इकडे मात्र काव्याला ही गोष्ट अजिबातच माहिती नसते, कारण तिने सरळ सरळ फक्त किल्लेदारांना फोन केलेला असतो. सकाळी जो किल्लेदारांचा तिला फोन आलेला असतो आणि तुम्ही तुमच्या नवऱ्यापासून का बरं घटस्फोट घेताय, तेव्हा इथे तुमच्याकडे काहीतरी कारणं असतील, त्यांचं बाहेर अफेअर सुरू असेल ते किंवा ते तुमच्याकडे फिजिकली जास्त तुम्हाला त्रास देत असतील, मेंटली त्रास देत असतील. तेव्हा काव्याने स्पष्टपणे सांगितलं होतं की माझ्या नवऱ्यामध्ये असे कुठलेही दोष नाही आहेत आणि तुम्ही माझी फाईल व्यवस्थित स्टडी केलेली नसावी, असं सांगूनसुद्धा आता काव्या संध्याकाळी ह्या टोकाला पोहोचलेली असते. तर ते का फक्त आणि फक्त इथे जे जीवाने पाठवलेलं लेटर आहे त्या लेटरमुळे, कारण तिला असं वाटत असतं जर जीवाला इथे नंदिनी ताईसोबत संसार करायचा आहे आणि त्या दोघांना एकत्र राहायचं आहे तर मी तिथे सर देशमुखांकडे अजिबात राहू शकत नाही, मला त्या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवायचा नाही आणि त्यामुळेच मला पार्थला घटस्फोट द्यायचा आहे असं इथे तिच्या मनामध्ये आलेलं असतं. कारण माझं प्रेम ज्या घरामध्ये राहतंय आणि तोच माझ्या ताईचा जर नवरा असेल तर त्या घरामध्ये मी राहू शकत नाही, हे फक्त त्या लेटरमुळे झालेलं असतं. पण पार्थला मात्र इथे काव्याची बदनामी होऊ द्यायची नसते आणि जेव्हा किल्लेदार त्याचा मित्र असतो आणि त्याच्याकडून ह्या गोष्टी त्याला समजतात, जेव्हा इथे जो काही G P road plot number सात आणि मोहिते सदन इथे काव्याच राहते किंवा काव्याचं हे घर आहे आणि तिथूनच हा काव्याने फोन केलेला आहे, ही गोष्ट जेव्हा पार्थला समजते तेव्हाच पार्थ लगोलगच हा निर्णय घेत असतो. आणि जेव्हा आता इथे काव्याने सांगितलेलं असतं की किल्लेदार तुम्ही घरी या, घरी आल्याच्यानंतर आपण सविस्तर बोलू आणि सविस्तर बोलण्यासाठी इथे आता ॲडव्होकेट किल्लेदारांबरोबर पार्थसुद्धा जाणार असतो. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये का पार्थने पूर्ण जबाबदारी किंवा पूर्ण जो काही ब्लेम आहे तो स्वतःवरती घेतलेला असतो आणि काव्याला इथे सेफ ठेवून स्वतःच मात्र त्या घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केलेल्या असतात. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच इथे जेव्हा पार्थ हे सगळं स्वतःहून करत असतो किंवा पार्थ काव्याला बदनाम होऊ नये म्हणून हे सगळं काही करत असतो तेव्हा मात्र काव्याला खूप मोठा धक्का इथे बसणार असतो. आणि सोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता या लेटरच्या सत्यामुळे किंवा ह्या लेटरच्या उलगड्यामुळे नंदिनीने सुद्धा आता एक खूप मोठा भयानक निर्णय घेतलेला असतो आणि तो भयानक निर्णय काय असणार आहे हे आपल्याला पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आत्ता तर इथे पार्थने स्वतःहून काव्याला डिवोर्स किंवा घटस्फोट देण्याचं ठरवलेलं आहे. जेव्हा इथे पार्थ काव्य काव्या समोरासमोर येतात तेव्हा मात्र ही काव्या पार्थकडे फक्त आणि फक्त पाहतच राहते. तर भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.